मुंबईमध्ये I Phone-17 खरेदीसाठी मोठी झुंबड उडालेली दिसते. ॲपल स्टोर्सवर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वांद्र्यामध्ये पहाटेपासूनच आयफोन प्रेमींनी गर्दी केलेली आहे आणि हा फोन खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मुंबईमध्ये आयफोन खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडालेली आहे आणि ती दृश्य आपण झी 24 तासवर पाहतोय. वांद्र्यामध्ये आयफोनचं स्टोअर आहे आणि तिथे पहाटेपासूनच आयफोन प्रेमींनी I Phone-17 हा फोन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. तर आयफोनची प्रत्येक सिरीज ही चर्चेमध्ये असते आणि आता I Phone-17 घेण्यासाठी वांद्र्यामध्ये पहाटेपासूनच आयफोन प्रेमींनी गर्दी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला रांगा दिसत आहेत, तरुणाई मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. I Phone-17 आपल्याकडे असावा यासाठी या सर्व मंडळींनी इथे पहाटेपासूनच रांगा लावलेल्या आहेत. वांद्र्यामधलं हे स्टोअर आहे आणि या स्टोअरच्या बाहेर ही भली मोठी रांग आपल्याला दिसते.
Zee 24 Taas.